G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकट येळकट येळकट.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात आज साजरी होत आहे. याच पार्श्वभूमीवर आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थळ असलेल्या चोंडी येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी राज्यभरातून लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर कर्जत येथे जयंतीच्या निमित्ताने प्रवीण घुले मित्रमंडळ आणि नगराध्यक्षा सौ रोहिणी घुले यांच्या पुढाकारातून येणाऱ्या भाविकांना पाणी वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्व उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या सामाजिक उपक्रमाद्वारे भाविकांना उन्हापासून दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये सचिन घुले, सतीश पाटील, छाया शेलार, ज्योती शेळके, अमोल भगत, माजिद पठाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या समाजसेवेच्या विचारांची आठवण करून देणारा हा उपक्रम आहे. पाहूया काय म्हणाल्या नगराध्यक्षा.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 300वी त्रिशताब्दी जयंती उत्सव आहे. तर यानिमित्त आज राज्यभर सर्वच पुरुष मंडळी हे चोंडी या ठिकाणी येणार आहेत. तर आम्ही प्रवीणदादा घुले पाटील मित्र मंडळाच्या वतीने व कर्जत नगरपंचायतच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी पाण्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तर येणाऱ्या सर्वांनी या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा व अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने, कर्जत नगरपंचायतच्या वतीने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते व थांबते. धन्यवाद.
आज आणि पाणी वाटप होते, काय वाटतं?
या पाणी वाटपाचा एक तर कार्यक्रम हा खूप छान झालेला आहे. एवढं ऊन आहे आणि उन्हात लोकांची तुम्ही काळजी घेतलेली आहे. खरोखर तुम्ही अहिल्यादेवींनी जे काम केलेलं आहे त्या संदर्भातलं तुम्ही आणखीन एक पुढे त्यांनी जे पाण्यासाठीचं काम केलेलं आहे तसंच तुम्ही आज येणाऱ्या प्रत्येकाला पाण्याची बॉटल देऊन तुम्ही करताय, अतिशय अभिमानास्पद आहे. आणि चौंडी गावामध्ये अहिल्यादेवींच्यासारखी नेतृत्व जन्माला आलं तर त्याबद्दल खरंच आम्हाला सगळ्या भारतवर्षाला सार्थ अभिमान आहे.
नमस्कार. आज अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि येणाऱ्या भाविकांची उन्हात सोय व्हावी म्हणून इथं प्रवीणदादा घुले मित्रमंडळ तसेच कर्जत नगर पंचायत आणि भाजपाच्या वतीने आम्ही पाणी बॉटलचं वाटप करण्यात येत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
स्वास्थ्यासाठी पण चांगलं आहे, शुद्ध आहे, गरजेचं आहे आणि खूप खूप धन्यवाद. आणि इतकं पुण्यनगरीमध्ये मी येते, हा भूमीवर आमचं पाय पडतोय, हा आमचा अहोभाग्य आहे की हा आजचा दिवस आम्हाला बघायला मिळालेला आहे आणि इथे आम्ही हे करणार आहे. कारण एक सक्षम नेतृत्व 3 वर्ष आधी आपल्या देशाचा अभिमान, स्वाभिमान अशी एक महाराणी इथे जन्म घेतलं, अशी एक कन्या आणि नंतर ते राणी बनले. काय प्रकारचे धर्म से राज्य किस तरह से राज्य करना चाहिए, धर्म के मार्ग पे चल के सुशासन पे का जो मार्ग उन्होंने अपनाया, त्यासाठी खरंच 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 मनापासून आम्हाला अभिनंदन. आजची महिलांना एक छान सीख है कि हम किसी से कम नहीं है और जो जब जो चाहो ठानो वो कर सकते हैं और अच्छे नियत से राज्य को आगे बढ़ा सकते हैं. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. आणखीन आम्ही एक आपले
राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.
प्रधानमंत्रीचा मी आभार व्यक्त करते ज्यांनी ह्या विषयाला आता घेतलंय आणि पूर्ण देशात इव्हन करिक्युलममध्ये टाकतायत.
जय मल्हार.
देवेंद्र फडणवीसजी आता ह्या स्थान पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा जो इतकं दुर्लक्ष झालेला होता, हा भारतीय जनता पार्टीने त्याला पुनर्जीवित करतायत आणि हा पूर्ण जगात ह्याचा सन्मान होईल, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे, म्हणून आम्ही आभार प्रकट करतोय. मी आणि सुवर्णा जोशी माझ्याबरोबर बेटी बचाओ बेटी पढाओचा.
होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आज सर्व महाराष्ट्रातील भक्त भाविक चोंडी येथे येत आहेत. या भक्त भाविकांना पाण्याचं वाटप प्रवीणदादा घुले मित्र मंडळ, कर्जत नगरपंचायत व सर्व नगरसेवक भाजपाच्या वतीनं पाण्यात बोटल वाटप आज येथे होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मी कर्जत नगरपंचायतच्या वतीने व आमच्या तोरडमल पाटील परिवाराच्या वतीनं, प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळाच्या वतीनं, भाजपच्या वतीनं मी सर्व भक्त भाविकांचं हार्दिक स्वागत करतो व त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कर्जतच्या तालुक्यात म्हणा, कर्जत शहरात म्हणा, प्रवीणदादा घुले मित्रमंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे समाज उपक्रम असो, समाजहिताचे जी उपक्रम असतात, मग त्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, आंबेडकर जयंती असो, ईद मिलादचा असो, आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंतीनिमित्त माननीय प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळाच्या वतीने आज जे महाराष्ट्रातनं लांब लांबून भक्त येतात, खास करून उन्हात जी तहान लागते त्या तहानाच्या एका अनुषंगाने आज मित्रमंडळाच्या माध्यमातून बिसलेरीचं वाटप या ठिकाणी मित्रमंडळाच्या माध्यमातून ठेवलेलं आहे. त्रिश्लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीचे मी पुन्हा नमन नमन करतो.
होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त आज या ठिकाणी प्रवीणदादा पाटील घुले मित्रमंडळाच्या वतीनं राज्यातून जे भक्त भाविक चोंडीसाठी येत असतात, दर्शनाला येत असतात, त्यांच्यासाठी या ठिकाणी पाणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. या जयंतीनिमित्त मी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.